नमस्कार, राजकारण कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी प्रशांत देशमुख खूप दिवसांना आलेलो आहे. प्रथमतः सर्व प्रेक्षकांना rajkarankatta या टीमतर्फे सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व प्रेक्षकांना दीपावली आनंदाची, भरभराटीची व सुख समृद्धीने जावो हीच अपेक्षा. मराठवाडा आणि सोलापूर इथे अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त भाग होता. त्या भागात मदतीसाठी एन डी ए रोड परिसर सोसायटी महासंघ या संस्थेतर्फे आम्ही मदत निधीला एक हात मदतीचा हे अभियान चालू केलं आणि त्या अभियानामध्ये बिझी राहिल्यामुळे आमच्या टीमला काही काम करता आलं नाही. तर परत एकदा सर्वांची माफी मागतो आणि आपल्या ह्या नवीन पर्वाला सुरुवात करतोय. न्यूजमध्ये दाखवतात त्याच्यापेक्षा भयावह स्थिती ही मराठवाडा आणि सोलापूर या भागात होती. मी प्रत्यक्ष जाऊन आलो, तिथे पाहणी केली व आमच्या संस्थेतर्फे एन डी ए रोड परिसर सोसायटी महासंघ या संस्थेतर्फे साधारण एक पाच एक लाखाची मदत देण्याचं कार्य या माध्यमातून केलेलं आहे आणि त्याचा एक अंश rajkarankatta या टीमला होता आलं हे खूपच अभिमानाची गोष्ट आहे. यासाठी एन डी ए रोड परिसर सोसायटी महासंघाचे अध्यक्ष श्री नवनाथ नलावडे साहेब यांचा मी खूप खूप आभारी आहे. तर तिथे परिस्थिती इतकी वाईट आहे की शासनाची मदत सुद्धा तोकडी पडेल किंवा आम्ही पाठवलेली मदत सुद्धा तोकडी पडेल. भयावह परिस्थिती आहे. जमिनी वाहून गेल्या, शेती वाहून गेल्या, गावे अनेक दिवस पाण्याखाली होती आणि याचा परिणाम एवढा वाईट झालेला आहे की त्यांचे संसार नदीमध्ये वाहून गेले आहेत. अक्षरशः घरामध्ये पाणी साठलेलं होतं आणि न भूतो न भविष्य अशी जी परिस्थिती तिथल्या लोकांनी अनुभवली. म्हणजे ज्या संस्था मदत करतात ते नक्कीच कौतुकास्पद आहे, परंतु तेवढी मदत त्या लोकांना कमीच पडणार आहे. अगदी शालेय विद्यार्थ्यांचे साहित्य सुद्धा वाहून गेलेले आहे. त्यामुळे जेवढी जास्त मदत करता येईल त्या भागात तेवढी करणं खूप गरजेचं आहे, असं माझं प्राथमिक तरी मत आहे. कारण त्यांना सावरायला किमान वर्ष ते दोन वर्ष लागते. पश्चिम महाराष्ट्रासारखी परिस्थिती नक्कीच तिथली नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पूर येतात जातात, आज ते थोडक्यात त्यातून सावरतात ही लोक, परंतु तेथील परिस्थिती एवढी भयावह होती की त्यांनी कधीही कल्पना केली नाही की एवढ्या प्रचंड प्रमाणात पाऊस पडेल किंवा पाणी येईल. शासनाचं नियोजन सुद्धा काही प्रमाणात चुकलं असेलच, वादच नाही, कारण एवढा पाऊस पडेल हे शासनालाही माहित नव्हतं. आणि सीना नदीला सोडलेलं पाणी याचा इम्पॅक्ट खूप मोठा तिथल्या परिसराला बसलेला आहे. त्यामुळे त्या कामात बिझी असल्यामुळे आम्हाला काही गोष्टी करता आल्या नाही आणि त्याच्यामध्ये साधारण एक दहा एक दिवस गेले. आमच्या टीममधले काही लोक आजारीही पडलीत, कारण धावपळ खूप झाली आणि त्यामुळे आम्हाला काही एपिसोड बनवता आले नाही. त्याबद्दल मी सर्वांची परत एकदा माफी मागतो आणि तुम्ही ज्याप्रमाणे प्रेम दिलं या चॅनलला त्याप्रमाणेच पुढे भविष्यातही द्यावं ही मी अपेक्षा बाळगतो आणि नव्यानं परत एकदा आम्ही सुरुवात करतोय. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. rajkarankatta, कुठेही जाऊ नका, आम्ही नेहमी तुमच्या बरोबर आहे. तुमचा पाठिंबा हेच आमचं बळ आहे. धन्यवाद.